Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
वासिंद ग्रामपंचायतमध्ये कचऱ्याची समस्या ही आत्ताची नाही आहे, वर्षानुवर्ष आलेली आहे आणि आम्ही मागणी केलेली आहे, वन विभागाकडे मागणी केली आहे. वन ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच म्हणून आणि माझे काही ग्रामपंचायतचे सदस्य कधीही कानाडोळा केलेला नाही. आमचं कर्तव्य पार पाडत असतो, परंतु काही कारणास्तव काही लोक मीडियाला येऊन फ्लॅश करतात, गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात. असले माझ्या विरोधात तर कोणी येणार, कारण जिल्हा परिषदा पंचायत समिती निवडणुका येणार आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं माझं नाव म्हणजे ॲज अ सरपंच म्हणून कसं बदनाम करता येईल, मतदारांपर्यंत माझी निगेटिव्ह भूमिका कशी पसरवता येईल. पण वासिंदचा मतदार सुज्ञ आहे, तो नेहमी चांगल्या विकासाच्या पाठीमागच जोडीला उभा राहील आणि पाठीमागे येईल, मला खात्री आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शास्त्री कॉलनी कमान ते गणपती मंदिर कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू. सरपंच राजेंद्र म्हसकर यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. शहापूर तालुक्यातील वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक सहा येथे शास्त्री कॉलनी ते गणपती मंदिर हा रस्ता मागील अनेक वर्षांपासून रखडला होता. त्यामुळे रस्त्याची खूपच दुरवस्था झाली होती. हा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता मंजूर झाला असून या रस्त्याचे भूमिपूजन व उद्घाटन गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हसकर यांच्या हस्ते करून रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. या प्रसंगी माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य सागर कंठे, सदस्य प्रदीप भालेराव, प्रीतम भेरे, हेमंत गवळी, अमोल काळे, गंगाराम बेलवले, जयेश पतंगे, रवी गुप्ता, संजय खरात, शेलार मामा तसेच शास्त्री कॉलनीतील रहिवासी उपस्थित होते.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून गणपती मंदिर ते शास्त्री कॉलनीच्या कमानीपर्यंत आपण रस्त्याचं उद्घाटन केलेलं आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टदारांना, ठेकेदारांना माझी विनंती असेल की चांगल्या दर्जाचा हा रस्ता व्हावा ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, भोंडवेनगरमध्ये सुद्धा आम्ही काही पंधरा दिवसापूर्वी रस्त्याचं उद्घाटन केलं. वार्ड मेंबर संदीप पाटील होते, वासुदेव काठोळे होते, तिथले काही सर्व भोंडवे आणि इतर परिवार होता आणि साळवे काका होते आणि तिथेही आम्ही चांगल्या पद्धतीचं उद्घाटन करून चांगल्या दर्जाचा त्यांनी तो रस्ता उद बनवून दिलेला आहे. तसंच इथे ठेकेदारांनासुद्धा आम्ही तीही विनंती करतो की काम चालू झाल्यानंतर इतरांना जास्तीत जास्त त्रास होणार नाही याची काळजी घेऊन तो रस्ता चांगल्या दर्जाचा करून द्याल.
आपल्या वासिंद शहरामध्ये मागील पंधरा दिवसांपासून नेहमीच कचरा साठलेला दिसतो आणि अक्षरशः अशी अवस्था झाली की नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नक्की काय अडचण आहे का ग्रामपंचायत?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. वासिंद ग्रामपंचायतमध्ये कचऱ्याची समस्या ही आत्ताची नाही आहे, वर्षानुवर्ष आलेली आहे आणि आम्ही मागणी केलेली आहे, वन विभागाकडे मागणी केली आहे, वन महसूल विभागाकडे मागणी केली, तीन दोनचा प्रस्तावही सादर केलेला आहे. परंतु काही कारणास्तव तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यात आणि तो तो प्रस्ताव आमचा प्रलंबित प्रलंबित आहे. त्यामुळं आम्ही इतरत्र काही ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे तिथं पावसाळा सुरू झाला की आम्हाला ही समस्या पूर्णपणे उद्भवते आणि पावसाळा नंतर गेल्यानंतर आम्ही पुन्हा तिथं पूर्ववत सगळा कचरा व्यवस्थित डंप करतो. परंतु आत्ता परिस्थिती अशी असल्याकारणाने मध्यंतरी पाऊस पुन्हा सुरुवात झाली, पुन्हा बंद झाला, म्हणजे पावसाची वेळ जी होती ती वेळ कधी अवेळी असल्याकारणानं आमचं पाण्याची याची कचऱ्याची समस्या झालेली आहे. परंतु ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच म्हणून आणि माझे काही ग्रामपंचायतचे सदस्य कधीही कानाडोळा केलेला नाही, आमचं कर्तव्य पार पाडत असतो. परंतु काही कारणास्तव काही लोक मीडियाला येऊन फ्लॅश करतात, गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात. ग्रामपंचायत ही पूर्णपणे ताकदीनिशी उभी राहिलेली आहे आणि जिथं समस्या असेल तिथं रात्रीचा दिवस करून आम्ही काम केलेलं आहे. राहिला प्रश्न असा की असले प्रश्न आता असले माझ्या विरोधात तर कोणी येणार, कारण जिल्हा परिषदा पंचायत समिती निवडणुका येणार आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं माझं नाव म्हणजे ॲज अ सरपंच म्हणून कसं बदनाम करता येईल, मतदारांपर्यंत माझी निगेटिव्ह भूमिका कशी पसरवता येईल. पण वासिंदचा मतदार सुज्ञ आहे, तो नेहमी चांगल्या विकासाच्या पाठीमागच जोडीला उभा राहील आणि पाठीमागे येईल मला खात्री आहे.
मी माझा दुसरा असा प्रश्न आहे की वार्ड क्रमांक तीनचे सदस्य बाळू जगे आहेत, ते सांगतात की हा रस्ता दरवर्षी का करायला लागतोय डम्पिंग ग्राउंडचा, काय कारण आहे त्याचं?
नाही, रस्ता डम्पिंग ग्राउंडचा करायला लागतो नाही. पावसाळा झाला सुरू की तिथं गाडीच जात नाही, बनवण्याचा विषयच येत नाही. आणि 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 तो तो रस्ता आहे इतर तालुक्यातला आहे, तिथं आपल्याला जास्त खर्च करता येत नाही.
त्याच्यावरती दरवर्षी खर्च दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे.
आम्ही तिथं डागडुजी करतो आणि काम पूर्ण करत असतो, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.